खासदार सुप्रिया सुळेंनी लुटला क्रिकेट खेळण्याचा आनंद. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे आज इंदापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी सुप्रिया सुळे यांनी इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर येथील सम्राट अशोक चषक क्रिकेट स्पर्धा 2023 या स्पर्धेला भेट देत क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी इंदापूरमधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रवीण माने यांनी बॉलिंग केली.
अमोल दादानी आक्रोश मोर्चा सुरू केलाय. तुम्ही बघा की कांद्याची काय परिस्थिती. इतकं जर असंवेदनशील हे सरकार असेल ह्याच्याबद्दल काय बोलणार? आणि अर्थातच महाराष्ट्र सरकारला जर कांद्यावर आंदोलन करणं हे नौटंकी वाटत असेल तर हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. आणि ज्या पद्धतीने केंद्र सरकारमध्ये इथेनॉल असेल, दुधाचा भाव असेल, कांद्याचे प्रश्न असतील, सोयाबीन असेल, कपास असेल, या सगळ्यामध्ये जो निर्णय घेतलेला आहे पॉलिसी लेवलला तो अतिशय चुकीचा आहे. हमी भाव दुप्पट करू असा शब्द दिला होता केंद्र सरकारने, पण ते काही केलेलं नाही. शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं पाप जर कुठल्या सरकारने केलं असेल तर आजच्या केंद्र सरकारने केलं.
Bureau report, SBN Marathi, Baramati.